देवे दिला देह भजना गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा, किंवा दिले इंद्रिय हाता पाय कान डोळे मुख बोला या वचना. ज्याच्यासाठी देह दिला त्याच्यासाठी वापरतोय का आपण? बघा बरं चेक करून जरा आपण किती इमानदार आहे. माळ घाला म्हटलं की माणसं म्हणतात महाराज खाय पाहिजे दिवस आहे. माळ घाला म्हटलं की माणसं म्हणतात महाराज बरेच दिवस बाकी आहे, महाराज म्हातारपण यायचे काय काय एवढं भारी आम्हाला उलट शिकवतात. म्हणतात महाराज गेला तर घालतात ना तुळशीचा मंजुळा. आता मला सांगा, गेल्यावर तुळशीचा मंजुळा मुखात घातल्या काय आणि अख्खा देह तुळशीत गाडला काय, काय किंमत? निघून गेला वारण खाली राहिला पसारा, दिवा विजला मग तेल ओतलं, उपयोग काय? घराला आग लागली आणि मग विहीर खांदायला कशाला? अरे घराला आग लागली, पाणी लागतंय ना. एवढा भारी देह दिला देवानी, ज्याच्यासाठी दिला त्याच्यासाठी आम्ही वापरलं नाही, नको त्या गोष्टीसाठी खर्च केला, नको त्या गोष्टीसाठी वेळ घालवला. आता तुम्ही भारी माणसं, तुम्ही म्हणता महाराज आम्ही परमार्थ करत नाही का, आमचं भगवंता प्रेम करत नाही का, आम्ही भक्ती करत नाही का? तुम्ही परमार्थ करत नाही असं आम्हाला मुळीच म्हणायचं नाही. तुमचं भगवंतावरती प्रेम नाही असं हे अजिबात म्हणायचं नाही. तुम्ही परमार्थही भारी करताय, तुमचं भगवंतावरती प्रेमही आहे, सगळं काही बरोबर आहे. पण मला सांगा, आपला परमार्थ आपल्याला आवडेल असा व्हावा का देवाला आवडेल असा व्हावा? मान्य? अजून उदाहरण सांगते सोप्या भाषेतलं ऐका. बायकोने इकडं इकडं बायकोने बायकोला आवडेल असं राहावं का तुम्हाला आवडेल असं राहावं? तुमचं काय मत आहे? परत ऐका, बायकोने बायकोला आवडेल असं वागावं का तुम्हाला आवडेल असं वागावं? मान्य कराय? तुम्हाला जसं आवडतं तसं आम्हाला राहावं लागेल, नवऱ्याला जसं आवडतं तसं बायकोला वागावं लागेल, तेव्हा संसार एक नंबर होईल. हा झाला व्यवहार. आता परमार्थ आहे का? परमार्थ करताना परमार्थ हा भगवंताला आवडेल असा व्हावा का भक्ताला आवडेल असा व्हावा? मान्य ना? मी म्हणते बायकोला काहीच नका समजू द्या. आपल्या नवऱ्याचं नाव किती सातबारा आहे, किती कर्ज आहे, किती लोन आहे, किती बॅलन्स आहे, पाहुणे कुठं, मित्र कुठं, काही आवश्यकता नाही समजून घ्यायची. पण तिला एवढं समजावं आपल्या नवऱ्याला काय आवडतंय, कळावं नाही कळावं? महिला मंडळी यांना वांग्याची भाजी आवडली तुम्ही रोज बेसन आटलं जमन का? गोळ होईल. हा व्यवहार आहे. मग परमार्थ करताना चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे काहीच नका समजू द्या, काही आवश्यकता नाही अख्खं चेक करायची. पण एवढं समजावं आपल्या भगवंताला काय आवडतंय, कळावं का नाही कळावं? नाथ बाबा शुद्ध मराठीत आणि सोप्या भाषेत सांगतात,
तुळसी माळ गळा, गोपी चंदन टिळा. तुळसी माळ गळा, गोपी चंदन टिळा.
प्रमाण समजलं का? एकनाथ महाराज म्हणतात तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवा वैष्णवांचा. हा विषय इंग्लिशमध्ये सांगितला का? मराठीत सांगितला का? नाही. हिंदीत नाही, संस्कृतमध्ये नाही, इंग्लिशमध्ये नाही, कन्नड वगैरे काही नाही. मग कशात? मराठीत. मराठीत बोलतात तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा, वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा, ही भक्ती भगवंताला आवडते. मग मला सांगा, अशी भक्ती चालू आहे का आपली? बघा बरं जरा चेक करून. काय पेच दिवस बघू नंतर, आमची मनाचीच माळ, याला भक्ती म्हणत नाही, याला परमार्थ म्हणत नाही. आता काय कोणाचे दहा गेले, कोणाचे पंधरा गेले, कोणाचे पन्नास गेले, कोणी आज उद्यावर आलं, कुणी बघितलं उद्या दिवस? आता लय jagtap काय तुमच्या समोर काना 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 बोलते, पण घरी जाईलच काय खात्री आहे का? नाही. जाऊ द्या, काय विश्वास नाही. राहिल्यात ना चार दोन दिवस, चार दोन वर्ष, चार सहा महिने, काय उद्याच सांगता येत नाही. म्हणून भारी गळ्यात माळ, कपाळाला गंध, वैष्णवांच्यावरती अपार प्रेम. बरं हे काय सकाळी लोकमत पुढार पेपर मधलं वाक्य नाही, आज वाचलं आणि कुठेतरी जमा केलं, रद्दीत पडलं, असं आहे का? नाही. अनादिकालचं तत्वज्ञान आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं नाही असं नाही. त्याही वेळेस चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या का नाही? हा. त्यांच्यानंतर आमच्यासारखी महाराज मंडळी सांगत आली, माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला, आम्ही सुद्धा सांगत आलो. पुन्हा चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या, पण आला ना गपक्यास कोरोना. काय झालं? काहींनी पॉझिटिव्ह यायच्या आधी काढल्या, काढल्या का नाही काढल्या? काहींनी पॉझिटिव्ह आल्या आल्या काढल्या आणि काहींनी डॉक्टरांनी सांगायच्या आधी काढल्या. किती इमानदार आहे आपण. हा, उग काल कोरोनातून वाचलोय म्हणजे उद्या नंबर नाही लागणार का? लक्षात ठेवा, आता तर असा आजार येणार आहे. ज्यांच्या गळ्यात माळा आहेत का एवढीच राहणार आहे, बाकी सगळे जाणार आहेत. मग दहा रुपयाची माळ दहा हजार झाली ना तरी लाईन लागेल. महाराज आम्हाला, महाराज आम्हाला. खायसाठी जगतो का जगासाठी खातोय आपण? सोडून द्या. कोणी असू द्या, लक्षात ठेवा, सत्य स्वीकारावंच लागतं. कोणी असू द्या, भगवंताकडे वशिला बिशिला काय चालत नाही. टेबलाच्या खालून द्या, वरून द्या, ह्याला फोन त्याला फोन, याची सही त्याची सही, हे कुठं चालतं? तिकडं नाही. इकडं बोलतात आएगा सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन पर चढ़े कितने ने पहरे जंजीर. नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, तैतीस कोटी देवता मर गए पडे काल के पास. वीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी, जपी तपी संन्यासी मर गए जिंदा जोगी, कहे त कबीरा सो भी मर गए रेत कोने बिचारी. गरीब असो, श्रीमंत असो, स्त्री असो, पुरुष असो, महाराज असो, नाही तर महाराजाचं महाराज काय अपील, एक दिवस जायचंय. कोणी असू द्या, तिथं वशिला बिशिला काही चालत नाही.
जाणार देह जाणार, जाणार देह जाणार, जाणार देह जाणार, जाणार देह. जाणार देह जाणार, जाणार देह.